बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विश्व युद्ध से बचने के उपाय, शांति और समरसता का मार्ग, शांति चाहिए या हिंदी व्हिडिओचे भाषांतर आणि या शृंखलेतील आज भाग दुसऱ्यामधील जो आपण विषय पाहणार आहोत त्याचे शीर्षक आहे 100 कलेच्या मल्टिव्हर्सचे परमशांतीमय परिवर्तन. परमशांती. बेहदचे बापूजी सर्व मुलांना परमशांती म्हणत आशीर्वाद देतात. मागील भागात आपण पाहिले की आत्म्याला पाहिजे असते परमशांती. आत्म्याचा गुणधर्म शांत स्वरूप आहे. हाच आत्म्याचा मुख्य गुण आहे. परमधामातील आत्मा निर्गुण निराकार असतो. तिथे तो आत्मा एक शांत स्वरूप आत्मा असतो. आता बापूजी पुढील माहिती देताना म्हणतात की आत्म्यांना आतून शांती हवी असते, म्हणूनच लोक शांतीसाठी चहूबाजूनी फिरत असतात. कुठल्या तरी मंदिरात, मठात, जंगलात, हिमालयात आणि इतरत्र लोक शांती शोधत फिरतात, पण त्यांना शांती मिळत नाही. आज दुनियेची अवस्था खूप नाजूक आहे, वाईट आहे. म्हणूनच आपल्याला सगळ्यांना जागृत करायचे आहे, सर्वांना बदलायचे आहे. आपल्याला सर्वांना बेहदचे आत्मज्ञान देऊन परमशांतीचे व्हायब्रेशन्स, परमशांतीच्या लहरी पसरवायच्या आहेत. आपल्याला आत्मस्वरूपात स्थित होऊन परमात्म्याशी कनेक्शन जोडून योग करून योगबलाने आत्म्याची पावर वाढवायची आहे आणि परमशांतीच्या व्हायब्रेशन्स पसरवून सर्व दुनियेला आपल्याला वाचवायचे आहे. जर आपण साऱ्या दुनियेला वाचवले नाही तर या जगात तिसरे महाविश्वयुद्ध नक्कीच होईल आणि या विश्वयुद्धातून बाकी काय राहील हे कोणीच सांगू शकत नाही. कारण 4 युग पूर्ण झाल्यानंतर, जसे सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग पूर्ण झाल्यानंतर एक अर्धप्रलय होतो. असे 71 वेळा अर्धप्रलय झाल्यावर धर्तीवर पूर्ण जलप्रलय होतो आणि यालाच एक मन्वंतर देखील म्हणतात. आता एक मनुसतरूपाचा काळ पूर्ण होतो आणि असे 14 मन्वंतर किंवा प्रलय झाल्यावर एक कल्पप्रलय होतो. या कल्पप्रलयात ब्रह्मापुरीमध्ये ब्रह्मदेवांचा एक दिवस पूर्ण होतो. ब्रह्मदेवांचा एक दिवस बरोबर धर्तीवरील 1000 चतुर्युग. 14 मन्वंतर बरोबर 1000 चतुर्युग, म्हणजेच सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग यांचे मिळून एक चतुर्युग बनते. कलियुगाचा समय आहे 4,32,000 वर्ष, त्रेतायुगाचा समय आहे 8,64,000 वर्ष, द्वापारयुगाचा समय आहे 12,96,000 वर्ष आणि कलियुगाचा समय आहे 17,28,000 वर्ष.
याची एकूण बेरीज आहे 43,20,000 वर्ष, जो एक चतुर्युगाचा अवधी आहे. बापूजी म्हणतात की थोडक्यात समय म्हणजेच काळ किंवा कालचक्र किंवा समयाचे चक्र हे फिरतच राहते. अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकल्पप्रलय हे सायक्लिकल चालतच राहतात. महाशिव महाकाल रूप होऊन अनंत कोटी कोटी ब्रह्मांडांना आपल्या रोमारोमामध्ये सामावून घेतात. महाब्रह्मांड म्हणजेच गॅलेक्सीमध्ये अनंत अनंत ब्रह्मांड असतात, तर परम महाब्रह्मांड म्हणजेच युनिव्हर्समध्ये अनंत अनंत महाब्रह्मांड किंवा गॅलेक्सीज असतात. अनंत अनंत विश्व, बेहदचे विश्व, युनिव्हर्स, पॅरलल युनिव्हर्स, मल्टिव्हर्स हे सर्व आपल्या शास्त्रांमध्ये, पुराणामध्ये पण सांगितलेलं आहे आणि विज्ञानवाले पण सांगतात. आपल्याला हे दोन्ही ज्ञान टॅली करायचे आहे. आपल्याकडील शास्त्रांमध्ये अनंत कोटी ब्रह्मांडांचे ज्ञान आहे. एक ब्रह्मांडाचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश असतात. तसेच अनंत अनंत कोटी ब्रह्मांडांचे अनंत अनंत ब्रह्मा, विष्णू आणि महेश देखील असतात. तसेच अनंत अनंत कोटी ब्रह्मांडांच्या महाशक्ती देखील असतात. महाब्रह्मांडाचे संचालन महाआदिशक्ती करतात. या सर्व विषयांवर बापूजींचे भरपूर व्हिडिओ आहेत. महाब्रह्मांडातील आदिशक्तींची माहिती देणारा पण एक व्हिडिओ आहे. हे सर्व ज्ञान जेव्हा हळूहळू आपल्या बुद्धीमध्ये येईल तेव्हा हळूहळू समजेल की हा घोर मृत्यूलोक आहे. या मृत्यूलोकातील जन्ममरणाच्या चक्रात, कर्मबंधनात आपण बेहदचे आत्मे अडकत गेलो आणि अडकतच गेलो. यातून मुक्त होण्यासाठी आपल्याला कर्मातीत व्हावे लागेल. कर्मातीत होण्यासाठी आपल्याला भावातीत, गुणातीत व्हावे लागेल. त्रिगुणातीत झाल्यानंतरच आपल्याला हे पूर्ण ज्ञान होईल. या हदच्या ज्ञानानंतर जेव्हा आपल्याला बेहदचे ज्ञान होते तेव्हा आपले मन, बुद्धी, संस्कार पण बदलून जातात. मन पण बदलून जाते. मन आत्मस्वरूपात राहते. मन परमात्म्यासोबत रमते आणि निरंतर कर्मयोगी झाल्यानंतर आपले विकर्म विनाश होतात. यानंतर कारण शरीरामध्ये पावर येते. कारण शरीरातील जे रेकॉर्डिंग विकर्म असतात त्यांचा विनाश होतो. आता सूक्ष्म शरीर पण बदलून जाते आणि ऑरा देखील बदलून जातो. ऑरा किंवा आभामंडळ आता साफ सुथरे आणि सात्विक होते. त्यामुळेच आता संकल्पातून शक्ती येते. आत्मस्वरूप अवस्थेतील पावर घेण्यासोबत संकल्पांमधून शक्ती येते. आत्मा पावर घेऊन संकल्पातून परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरवतात. त्यामुळेच स्वतःचा ऑरा आणि वायुमंडळ परम महाशांतीने भरून जाते. आपले घर सुद्धा परम महाशांतीने भरून जाईल. घर परम महाशांतीने भरून गेल्यानंतर घरातील सर्व सदस्य सुद्धा परम महाशांतीने भरून जातील, म्हणजेच त्यांना शांती मिळेल.
अशा प्रकारे सर्वत्र परम महाशांती पसरून जाईल. योगबलाने जसजशी आत्म्याची पावर वाढेल तसतशी चहूबाजूनी परम महाशांतीची शक्ती आणि परमप्रकाश वाढत जाईल. यासोबतच जो कुणी ज्याची आठवण करेल त्याला परम महाशांतीची शक्ती आणि परम महाशांती मिळत जाईल. जर आपला कुणी शत्रू आपल्याला आठवत असेल तर त्याला सुद्धा परम महाशांती मिळेल आणि तो देखील आमूलाग्र बदलून जाईल. अशाप्रमाणे सर्वजण बदलून जातील. अंतिम समयी परमशांतीच सर्वांना बदलेल आणि बेहद परम महाशांती सर्वांना मिळत जाईल. आणि अशा प्रकारे सर्वत्र जागृत झाल्यानंतर हळूहळू 33 कोटी देवी देवता देखील सर्व आत्मस्वरूपात स्थित झाल्यानंतर योगबलाने परमशांतीचे व्हायब्रेशन्स किंवा लहरी पसरवतील. वायुमंडळाच्या प्रत्येक पेशीमध्ये किंवा एक एक कणामध्ये देखील परमशांती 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 भरून राहील. हळूहळू सूक्ष्म जगतातील जे विनाश करणारे आहेत त्यांनी विनाशाची साधनं बनवून ठेवलेलीच आहेत. ते विनाशकारी सुद्धा वायुमंडळाच्या प्रभावाने परमशांती म्हणतील आणि त्यांना परमशांती टच होईल. या विनाशकारींचे मन सुद्धा बदलून जाईल. त्यांना परमशांती टच झाल्यानंतर त्यांच्या सूक्ष्म ऑरामध्ये परमशांती भरून राहील. यानंतर विनाशकारी परमशांती बोलतील आणि विचार देखील करतील. म्हणूनच आपल्याला चहूबाजूनी सर्वांना जागृत करायचे आहे. आपल्याला आत्मस्वरूपात स्थित होऊन आत्मज्ञानी ब्रह्मज्ञानी व्हायचे आहे. एखादा ज्ञानमार्ग साधारण असला तरी पण जसे एक ब्रह्मांडाच्या आदी मध्य अंताचे ज्ञान हे साधारण ज्ञान आहे, हे छोटेसेच ज्ञान आहे. पण जेव्हा आपण आत्मस्वरूप होऊ तेव्हा आपल्याला ब्रह्मांडाच्या पलीकडील अथांग अनंत ज्ञान आहे हे समजेल. कारण आत्म्याच्या वरील जे आवरण आहे त्या कारण शरीरात सर्व काही रेकॉर्डिंग आहे. आपण कोण आहोत, कुठून आलेलो आहोत, कशासाठी आलो आहोत आणि अंतसमयी कुठे जायचे आहे हे लक्ष पण आपल्याला समजेल. म्हणूनच येन केन प्रकारेण आपल्याला सर्वांना जागृत करायचे आहे. सगळ्यांना जागृत करून आपल्याला परमशांतीच्या व्हायब्रेशन्स किंवा लहरींच्या सहाय्याने तिसरे महाविश्वयुद्ध वेळेआधीच थांबवायचे आहे. पूर्ण वायुमंडळ परमशांतीमय होऊन स्थूल जगत सूक्ष्म जगतामध्ये भरून एक एक आत्म्याची शक्ती देखील प्रचंड प्रमाणात वाढेल. योगबलाने परमात्म्याकडून पावर येईल. हळूहळू सर्व दुनियेत, वरच्या सूक्ष्म दुनियेत, ब्रह्मांडाच्या 14 लोकांमध्ये सर्वत्र परमशांतीच्या लहरी पसरतील.
या 14 लोकातील जे कुठले आत्मे असतील त्या सर्व आत्म्यांना परमशांतीच्या लहरी टच होऊन ते सुद्धा अंतसमयी मुक्ती, जीवनमुक्तीकडे जातील. ब्रह्मांडामध्ये परमशांती पसरल्यानंतर गॅलेक्सीमध्ये, यानंतर युनिव्हर्समध्ये, ग्रेट युनिव्हर्समध्ये, मल्टिव्हर्समध्ये परमशांतीच्या लहरी भरून राहतील. जेव्हा आत्म्यांमध्ये खूप शक्ती येईल तेव्हा आत्मस्वरूपातील आत्मे खूप पॉवरफुल होतील. तेव्हाच आत्म्यांमधील सर्व शक्ती उजागर होतील, जागृत होतील आणि इतर आत्म्यांना पण जागृत करतील. परमशांतीच्या व्हायब्रेशन्स, लहरींनीच आपण या सर्वांना जागृत करणार आहोत, कारण ब्रह्मदेवाने संकल्पानेच ही सृष्टी बनवलेली होती. हे स्थूल जगत सुद्धा परम महाशांतीच्या लहरी किंवा व्हायब्रेशन्सच्या संकल्पातूनच बनलेले होते. तसेच सूक्ष्म जगत ब्रह्मांड सुद्धा निर्गुण निराकार ब्रह्माने संकल्पातूनच बनवले होते. तसेच महाब्रह्मांड किंवा गॅलेक्सी सुद्धा संकल्पातूनच बनवलेली होती. महाब्रह्मतत्वाने देखील अनंत अनंत ब्रह्मतत्व संकल्पातूनच बनवले होते. अशाप्रमाणेच परम महाब्रह्मतत्वाने सुद्धा संकल्पातूनच महाब्रह्मतत्व बनवले होते. म्हणजेच सर्व काही संकल्पातून परमशांतीच्या लहरींमधूनच बनलेले आहे. आपल्याला ज्ञानाच्या आधारावरच परमशांतीच्या लहरींना जाणून, मानून, समजून घेतले पाहिजे. आपले जे सनातन ज्ञान आहे, जे वेदशास्त्रांचे सार आहे, ते जड आणि चेतन आहे. जड म्हणजेच 5 तत्वांची स्थूल दुनिया आणि चेतन म्हणजेच आत्मा. आपल्याला 5 तत्वांच्या जड स्थूल देहात राहून आत्मस्वरूपाची अनुभूती करायची आहे. आपल्याच चेतन तत्वाला जागृत करायचे आहे. चेतन तत्वातील पावर वापरून सर्वांना जागृत करायचे आहे आणि परम महाशांतीच्या लहरी पसरवायच्या आहेत. बस हेच उद्दिष्ट आता आपल्या पुढे असले पाहिजे. जीवनात हेच लक्ष ठेवून सर्वांना जागृत करा. याशिवाय जर तिसरे महाविश्वयुद्ध झाले आणि परमाणू बॉम्ब फुटले तर काय होईल? या धर्तीवर 1000 वेळा विनाश झाल्यानंतर काय होईल? तर प्रचंड अग्नी म्हणण्यापेक्षा कालाग्नी तत्व तयार होईल, जे सर्व काही जाळून टाकेल. केवळ मनुष्यसृष्टीच नाही तर सूक्ष्म दुनियेतील भूत, प्रेत, पिशाच शिवाय एलियन्स वगैरे सर्व काही तत्वातील वातावरण या कालाग्नीमध्ये कायमचे नष्ट होऊन जातील. मात्र ज्यांच्या आत्म्यामध्ये परमतत्व आहे ते जळणार नाहीत, ते वाचतील. ते निराकारी आत्मे आत्मस्वरूपात असणे मात्र जरूर आवश्यक आहे. या निराकारी आत्म्याला कुणी जाळू शकणार नाही. कालाग्नी सुद्धा या निराकारी आत्म्यांना जाळू शकणार नाही असे बापूजी आपल्याला सांगतात. एका ब्रह्मांडाच्या ब्रह्मांची 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर निर्गुण निराकार ब्रह्म सूर्यामध्ये प्रवेश करून कालाग्नी निर्माण करून पूर्ण ब्रह्मांडाला जाळून भस्म करून टाकतात.
याप्रमाणेच महाब्रह्म म्हणजेच महाशिव, निराकार महाशिव महाकालरूप होऊन अनंत कोटी ब्रह्मांडांना महाकाल अग्नीमध्ये जाळून आपल्या रोमरोमामध्ये सामावून घेतात. हे सर्व आपल्या वेदशास्त्रांमध्ये लिहिलेले आहे. पण बघा, ज्ञानमार्गामध्ये कुणी कायमचे टिकत नाहीत, कारण ही लोक मृत्यूलोकात अडकून पडलेले आहेत. या ब्रह्मांडातील ज्ञान हे फार छोटे ज्ञान आहे. हे ज्ञान मर्यादित आहे. जसे डॉक्टर, इंजिनियर होण्यासाठी लोक बरीच वर्ष अभ्यास करतात ना, किती खर्च करतात नाही का? आयुष्यातील महत्त्वाची वर्ष लोक अभ्यासात घालवतात, पण तरी पण हे केवळ एका जन्मापुरतीचे ज्ञान आहे. आपले बेहद ज्ञान मात्र चिरंतन काळापर्यंत उपयोगात येणारे ज्ञान आहे. आपल्या या ज्ञानाचा कोर्स आपल्या मॉर्निंग मोटिवेशन अँड मेडिटेशन या चॅनलवर आहे. या चॅनलवर आपला बेहद ज्ञानाचा कोर्स आहे, जो एक एक तासाच्या 10 भागांमध्ये विभाजित आहे. तसेच आपल्या मराठी चॅनलवर सुद्धा या 10 भागांचे भाषांतर उपलब्ध आहे. आपण आपल्या सवडीनुसार या कोर्सला करू शकता आणि त्यावर चिंतन मनन करू शकता. यामध्येच बेहद ज्ञान लपलेले आहे. म्हणजेच बेहद विश्वाचे आदी, मध्य आणि अंताचे ज्ञान या कोर्समध्ये संक्षिप्त स्वरूपात दिलेले आहे. आणि सविस्तर ज्ञान घेण्यासाठी तुम्हाला बापूजींच्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ पाहावे लागतील. हे ज्ञान जाणून घेतानाच आपल्याला महाविश्व परिवर्तनासाठी परम महाशांतीच्या सकारात्मक व्हायब्रेशन्स पसरवायच्या आहेत. या परम महाशांतीच्या लहरींनीच आपले सकारात्मक महाविश्व परिवर्तन होणार आहे. या बेहद ज्ञानाच्या कोर्समध्येच बरेच बेहद ज्ञान लपलेले आहे. या चॅनलवर जाऊन आपण जरूर या बेहद ज्ञानाचा कोर्स करा आणि योग करा. शिवाय या मॉर्निंग मोटिवेशन अँड मेडिटेशन या चॅनलवर सकाळी 5:30 ते 6:30 या वेळेत नक्कीच भेट द्या आणि ज्ञान आणि योग करावा. आपल्या सर्व बेहदच्या आत्म्यांच्या उन्नतीसाठी साक्षीताई पहाटेच्या वेळेत हा क्लास करवून घेतात. त्यांना आपण जरूर सपोर्ट करावे. तसेच रात्री 10 ते 11 या वेळेत अनंतभाई बेहद ज्ञान आणि योगाचा क्लास करून घेतात. आपण या बापूजींच्या मुख्य चॅनलवरील सर्व व्हिडिओ पाहून ज्ञान आणि योग करावा. या सर्व व्हिडिओचा आधार भक्तिमार्ग आहे आणि भक्तिमार्गाचे फळ बेहद ज्ञान मार्ग आहे. हा जो ज्ञानमार्ग आहे तो परमप्रकाश आत्मस्वरूपाच्या सहाय्याने आत्मज्ञानापर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहे. आपल्याला आत्म्याचा दिवा जागृत करून म्हणजेच आत्मस्वरूप होऊन जगातील सर्वांना जागृत करायचे आहे. आपण या मार्गाने लोकांना सुख देणार, परमशांती देणार आहोत. आपले लक्ष केवळ परमशांती देण्याचे असणार आहे. आपल्याला विश्वपरिवर्तक, विश्वकल्याणकारी व्हायचे आहे. विश्वपरिवर्तक, विश्वसेवाधारी देखील व्हायचे आहे. म्हणूनच बापूजी सर्व मुलांना आवाहन करतात की मुलांनो, जागे व्हा, उठा.
सर्वजण जागृत होऊन आपले लक्ष जे महाविश्व परिवर्तन करणार आहोत त्यासाठी कार्यरत व्हा. सकारात्मक परमशांतिमय लहरी यांच्या सहाय्याने आपण 5 तत्वांना परमतत्वामध्ये बदलून टाकणार आहोत आणि नंतर परमतत्वांना परमप्रकाशामध्ये शेवटी आपल्याला परिणत करायचे आहे. हे सर्व कुणालाच दुःख पीडा न देता सकारात्मक पद्धतीने आपल्याला बदलायचे आहे. आपण जर परमशांतीच्या सकारात्मक लहरी पसरवल्या नाहीत तर सर्वजण अखेरीस कालाग्नीमधून जळतील आणि दाहामधून दुःख आणि पीडा भोगतील. यानंतर मल्टिवर्सच्या 100 कलेपर्यंत महाकाल प्रलयसुद्धा होईल. मल्टिवर्सच्या 100 वेगवेगळ्या कलांच्या स्तरावर महाकाल अग्नी आणि महाकाल प्रलय होतील. यामध्ये सर्वजण जळतील. या मल्टिवर्समधील जेवढे पण ब्रह्मांड, गॅलेक्सी, युनिवर्स, ग्रेट युनिवर्स आहेत त्या सर्व ठिकाणी जेवढी पण सजीव सृष्टी आहे ते सर्व महाकाल अग्नितत्वामधून जळतील. म्हणूनच आता बापूजी शेवटचे आवाहन करतात की तुम्ही ज्ञानी व्हावे, योगी व्हावे आणि योगाच्या सहाय्याने स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन करावे. आपल्याला काळाच्याही पलीकडील विचार करायचा आहे. केवळ स्वतःसाठीच विचार करणाऱ्या पशु समान आपल्याला जगायचे नाही. गीतेमधील वचनानुसार जो केवळ स्वतःसाठी जगतो तो पशु समान आहे. म्हणूनच स्वतःचा नाही तर विश्वकल्याणाचा विचार करा, कारण आता आपल्याकडे वेळ नाहीये. बापूजी म्हणतात की आता तुम्ही जागृत झाला नाहीत तर यानंतर जागृत होऊन सुद्धा काहीच उपयोग होणार नाही, कारण समय म्हणजे काळ हातातून वाळूप्रमाणे यानंतर निसटून जाईल. म्हणतात ना की time lost, everything is lost. काळ निसटून गेल्यावर आपण काहीच करू शकत नाही आणि अंतसमयी कालाग्नीमध्ये जळून सर्वांना भस्मसात व्हावे लागेल. तुम्हीच विचार करा की कालाग्नीतून जळायचे आहे की परमशांतीच्या लहरींच्या सहाय्याने तरायचे आहे. मात्र या तरून जाण्यासाठी आपल्याला योगाच्या सहाय्याने आत्मस्वरूपात स्थित होऊन व्यक्त म्हणजेच 5 तत्वांमधून अव्यक्त म्हणजेच 3 तत्वांमध्ये परिणत व्हावे लागेल आणि सर्वोच्च परमधामात बुद्धीने राहून परमशांतीच्या सकारात्मक लहरी पसरवाव्या लागतील. या सगळ्याचा विधी बापूजींच्या आत्मस्वरूप कसे व्हावे आणि यासारख्या अनेक व्हिडिओजमध्ये दिलेले आहे. प्रथम दर्शनी हे सर्व कठीण वाटत असले तरी पण सततच्या अभ्यासाने आणि आकारी बापूजींना संकल्पातून सोबत ठेवल्याने सगळे काही सहज सोपे होते. बापूजी मुलांना प्रेमाने समजावत आहेत की मुलांनो, तुम्ही ज्ञानित्व आत्मा, ज्ञानस्वरूप आत्मा व्हावे. ज्ञानमार्गालाच जीवनात धारण करा.
हेच परमसत्य ज्ञान आहे. हेच परमसत्य सनातन देखील ज्ञान आहे. सनातन म्हणजेच ज्याचा विनाश होत नाही असे. ज्या ज्ञानाचा कधी ना कधीतरी विनाश होणार आहे ते मात्र सनातन ज्ञान नाही. जर आत्मा कधी नाश पावत नसेल तर तो पण सनातन सत्य आहे. परमसत्य सनातन आत्मा आणि परमात्मा हेच आहेत. म्हणूनच सनातन ज्ञानाचे सार समजून घ्या. सर्व वेदशास्त्रांचे सार सनातन हेच आहे. गीतेमधील वचनानुसार आत्म्याने आत्मस्वरूप होऊन आपल्या देहसंबंधितांना विसरून परमात्म्याला आठवायचे आहे, जेणेकरून परमात्मा आपल्या सर्व पापांचा नाश करून अंतसमयी आपल्याला उंचच उंच परमधामामध्ये घेऊन जातील, जिथे चिरंतन काळापर्यंत आत्मा परमात्म्यासोबत राहील, म्हणजेच जीवनमुक्त होईल. तेव्हा सर्वांनी ज्ञानी व्हा, योगी व्हा, या ऐहिक सुखाच्या गादीवर लोळत न पडता जागृत होऊन आपल्याला आत्म्याच्या हिताचे ते म्हणजे ज्ञान, योग आणि परमशांतीच्या सेवा करायच्या आहेत. Charity begins at home. म्हणून घरातील वातावरण परमशांतीचे बनवण्यापासून सुरुवात करा आणि कर्मयोगी होऊन हळूहळू पूर्ण मल्टिव्हर्समधील वातावरण परमशांतीमय बनवून टाका. आत्मस्वरूपात राहून परमशांतीच्या लहरी पसरवा. यामुळे सुरुवातीला घरातील सदस्य परम महाशांती अनुभवतील आणि पुढील टप्प्यात आपले गाव, शहर, अखंड भारत, ब्रह्मांड, गॅलेक्सी, युनिव्हर्स, ग्रेट युनिव्हर्स आणि अखेरीस आपले 100 कलेचे पूर्ण मल्टिव्हर्स परमशांतीमय होऊन जाईल. पूर्ण दिवसभर कर्मयोग आणि आपले कर्तव्य पार पाडत असतानाच जोडीला परमशांती पसरवत आत्मस्वरूप, योग, आत्म्यातून परमात्म्याचे कनेक्शन हे करणे हळूहळू सवयीचे होत जाईल. परम महाशांतीच्या लहरी पसरवणे हेच आपल्या जीवनाचे लक्ष झाले पाहिजे. परमशांती वायुमंडळातून पसरत वाढत जाईल. तसतशी सर्व आत्मे आपोआपच जागृत होतील. आळस झटकून उठून परम महाशांतीच्या लहरी पसरवतील. पूर्ण धर्तीवरील वायुमंडळ परम महाशांतीने भरून जाईल. आजूबाजूला सर्व आत्मे परम महाशांतीचा अनुभव घेतील. आता विनाशकारी सुद्धा परमशांतीचा विचार करतील आणि बोलतील सुद्धा आणि विनाश कायमस्वरूपी थांबेल. अशा प्रकारे प्रत्येक आत्मा विनाश थांबवू शकतो. आता परमशांती म्हणत बापूजी सर्व मुलांना आशीर्वाद देतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलवरती देखील असे खूप व्हिडिओ आहेत ज्यामधून तुम्हाला अपार ज्ञान मिळणार आहे. त्यामुळे या दोन्ही चॅनलना सबस्क्राईब करावे, त्यावरील सर्व व्हिडिओज पाहून त्यांना लाईक करा, भरपूर शेअर करा आणि या महाविश्व परिवर्तनाच्या यज्ञामध्ये आपण मोलाचा सहभाग नोंदवा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।